डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जात्यांधता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 6 जून 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळख असणाऱ्या आपल्या राज्यामध्ये काही दिवसापासून जातीपातीचं विष पेरलं गेलेलं आहे आणि हे विष दिवसेंदिवस जास्तच फोफावत चाललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये भिनत चाललेलं आहे. या जातीपातीच्या फोफावणाऱ्या विषावरती आणि विकृत प्रवृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जात्यांधता. डोळे मिटलेल्या बोक्यांच्या तर, डोळे मिटलेल्या बोक्यांच्या तर ही गोष्ट लक्षात येणारही नाही. डोळे मिटलेल्या बोक्यांच्या तर ही गोष्ट लक्षात येणारही नाही. पुरोगामी महाराष्ट्राला जात सांगते मी गेले नाही आणि जाणारही नाही. पुरोगामी महाराष्ट्राला जात सांगते मी गेले नाही आणि जाणारही नाही. मी गेले नाही आणि जाणारही नाही. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. डोळे मिटलेल्या बोक्यांच्या तर, डोळे मिटलेल्या बोक्यांच्या तर ही गोष्ट लक्षात येणारही नाही आणि पुरोगामी महाराष्ट्राला जात सांगते मी गेले नाही आणि जाणारही नाही. पुरोगामी महाराष्ट्राला जात सांगते मी गेलेही नाही आणि जाणारही नाही. मी गेलेही नाही आणि जाणारही नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. काही बोक्यांनी डोळे मिटलेत, काही बोक्यांनी डोळे मिटलेत, काहींच्या डोळ्यावरती पडदे आहेत. काही बोक्यांनी डोळे मिटलेत, काहींच्या डोळ्यावरती पडदे आहेत. इथे जसे माणुसकीचे मुडदे आहेत तसे पुरोगामित्वाचेही मुडदे आहेत. इथे जसे माणुसकीचे मुडदे आहेत तसे पुरोगामित्वाचेही मुडदे आहेत. तसे पुरोगामित्वाचेही मुडदे आहेत. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. काही बोक्यांनी डोळे मिटलेत, काही बोक्यांनी डोळे मिटलेत, काहींच्या डोळ्यावरती पडदे आहेत. इथे जसे माणुसकीचे मुडदे आहेत तसे पुरोगामित्वाचेही मुडदे आहेत. इथे जसे माणुसकीचे मुडदे आहेत तसे पुरोगामित्वाचेही मुडदे आहेत. तसे पुरोगामित्वाचेही मुडदे आहेत. मग हे विष पेरलेलं आहे, ते भिंत आहे आणि त्या विषाची परिणिती उगवण कशामध्ये होते त्यावरती भाष्य करणार सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. अमुक माजलेत तमुक माजलेत, हे यांना म्हणतात, हे यांना म्हणतात आणि तिसरे या दोघांना म्हणतात. हे चित्र दुर्दैवानं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज स्पष्ट आणि लख्खपणे दिसत आहे. अर्थात ज्यांना ते बघायचं आहे त्यांनाच. म्हणून अमुक माजलेत तमुक माजलेत, अमुक माजलेत तमुक माजलेत असे म्हणत जातीयता माजते आहे. अमुक माजलेत तमुक माजलेत असे म्हणत जातीयता माजते आहे आणि जातीयतेच्या क्षुद्र मानसिकतेमुळे जात जातीला पाणी पाजत आहे. जातीयतेच्या क्षुद्र मानसिकतेमुळे जात जातीला पाणी पाजत आहे. जात जातीला पाणी पाजत आहे. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं शेवटचं आणि कडवट कडवं पुन्हा एकदा. अमुक माजलेत तमुक माजलेत असे म्हणत जातीयता माजते आहे. अमुक माजलेत तमुक माजलेत असे म्हणत जातीयता माजते आहे आणि जातीयतेच्या क्षुद्र मानसिकतेमुळे जात जातीला पाणी पाजत आहे. जातीयतेच्या क्षुद्र मानसिकतेमुळे जात जातीला पाणी पाजत आहे. जात जातीला पाणी पाजत आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जात्यांधता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.